कधी शॉपिंगला घेऊन जात नाही, कधी डिनर ट्रीट मला येत नाही, राहिली स्टारबक्सची कॉफी.
फ्रेंडशिप डे म्हणून मी माझ्या गर्लफ्रेंडसाठी ही बॅग घेतली, कारण ती खुश होईल म्हणून. कॅश दिले कॅश. हे नको थांब, फाटले काय कोणी तुझ्या आईला. ए जळतात रे गाय, हे बघ गाय जळतात माझ्यावरती. हे बघ तीन तीन कॅमेरे चालले नाही, थैली फाडताय माझी. ए तुझ्या आईचे ए
एक कावल्याने चप्पल नेली माझी. समजलं का?
कोणी नेली?
कावल्याने.
अरे तूच खावला दिसतो. कुठे चप्पल आहे? हा काय काय आकाचा काय काय बोलला? चप्पल वरती मॉल आलंय. काही चप्पल घालून मॉल आला ते.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
गावात गाई जेवढा गोरा ना कोणीच नसलो. छातीवरची केस काढली वाटत.
नाही रे, ती खरली पोरीच्या प्रेमामध्ये.
तर नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे फ्रेंडशिप डे. तर माझ्याकडून पुन्हा इंस्टाग्राम आणि यूट्यूब फॅमिलीला हॅपी फ्रेंडशिप डे. तर आता आम्ही चाललो आहे मेट्रो मॉलला. तर आता आम्ही पाच सहा जण चाललो आहे की पहिले आपण जाऊ झुडिओमध्ये कपडे बघू आणि बाकीची पोरं आहेत चार पाच जण, ते लेट येतील. आता वाजला ते सहा ना साडेसहा वाजता ते येतील. तर चला मित्रांनो जाऊ आता बाहेर, पोरं थांबला ते डायरेक्ट मेट्रो मॉलमध्ये भेटू आपण. तर चला चला काही मॉलला पोहोचलोय आणि यश गायकवाड आपल्यासोबत आता.
हा,
आणि काही एवढी गर्दी आहे ना मॉलमध्ये आज फ्रेंडशिप डे. काय यश काय बोलतो?
आज फ्रेंडशिप डे करणार आम्ही सेलिब्रेट.
हा तर आता बाकीचे पोरं येतात, तर आम्ही पहिले जाऊ झुडिओ मध्ये आणि कपडे बिपडे बघू जरा.
हा, कुठले
तर चला काही जेव्हा सगळी पोरं येतील ना तेव्हा ब्लॉग घेऊ आपण. तर चला हा गिफ्ट देतो ना रस का भाई.
गिफ्ट बिफ्ट गिफ्ट आहे ना फ्रेंडशिप डे?
काही फ्रेंडशिप डे आज मित्रांना कपडे घेऊन देतो मी.
हा का, बघू हा का.
हम्म चला घुसा घुसा घुसा. काही चला झुडिओ मध्ये आलो आम्ही आता. नाही एवढी गर्दी आहे ना.
वाटलं मंडळाचे कपडे
काय काय मंडळाचे कपडे म्हणाले
अरे बोल बोलते गणपतीचे कपडे आले फ्रेंडशिप डे ला इकडे स्टुडिओ मध्ये.
आईच्या गावात. नाही रे त्या आकाशला कपडे घ्यायला आलोय, मंडळाचे कपडे घालले म्हणून.
अरे आज आगमन आहे यार गणपतीचा, आज गणपतीचं आगमन आहे.
गाई आज फ्रेंडशिप डे एवढी गर्दी आहे ना.
एक काम कर, नवीन कपडा घ्या आता आणि ह्यो कपडा इथं ठेव. घे घे, उचल चल उचल.
श्री श्री तिसाई श्री तिसाई मित्रमंडळ. चला गाईच कपडे कपडे बघू चला आपण. आई अख्खा अख्खा बघितला पण कपडेच भेटत नाही. यायला या असे कपडे बघ, याच्या आत ना की याला होलं पडलं ते. हे काय चड्डे आहेत का? चड्डे नको. चला गाई बघू जरा कपडे भेटता का तिथं. या रे या गायकवाड द्या फ्रेंडशिप फ्रेंडशिप डे. चला गाईच काय कुठले चप्पल आहे? हा काय काय आकाचं काय काय बोलला?
काय काय काय
चप्पल वरती मॉलला आलंय. काही चप्पल घालून मॉलला आला ते लाजले. आम्ही घातले फ्लिपफ्लॉप. गाईज मी मॅक्स मध्ये आलो ना, हा टी शर्ट आवडला होता मला, एक्सेल आहे, जाम मोठा वाटतोय. आता एल घेऊन आलो मी, एल. तर हा एल ट्राय करून बघू आपण रक्षाबंधनसाठी.
तात्या विंचू नाही का तो?
काय द्या म्हणजे गला घालता का तुला बुबू?
कोणत्या ह्याच्यामधला? हा, आता याला नजर नाही लागणार.
काय ते परत घाल ना.
मोठा घाल ना लबुबू.
गाईज मी एक कपडा घेतलाय हो, हे बघा ही गर्दी बघू, माझ्या हवा टाईट झाली. एवढी मोठी लाईन आहे काउंटरवर.
मग तू लाईन ला नाही लागला काय?
आता घेऊ का नको तेच झाले असा.
अरे असं वाटतं तुला.
गाईज फ्रेंडशिप डे म्हणून मी माझ्या गर्लफ्रेंडसाठी ही बॅग घेतले, कारण ती खुश होईल म्हणून. आपण काका वाटतो. काही दादा तुम्हीच सांगा, एका टी शर्टसाठी एवढी मोठी लाईन लावू बघा, लाईन तिथपर्यंत आहे.
अरे कोणत्या तरी पोराला दे ना, पोराला दे.
आता काहीतरी झोल करतो मी, एक तर एक तर कोणाच्या हातात देतो, नाही तर याला तरी मनवायला लागेल याला. बघू थांबा आता तुम्हाला दाखवतो मी काय त्या. नाही मी मस्त झोल केले. त्या भाऊला माझा टी शर्ट दिले मी इथं. नाही भाऊ आता तिथं दाखवलं मी बिल भरल. अरे एवढी मोठी लाईन कोण लावल म्हणून त्या भावाच्या सेटिंग लावली मी. शॉपिंग झालेली आहे माझी अशा प्रकारे ना, जितलेलो आहे मी. तर आपल्याला आपला माणूस कोणी सॉरी यश, ए यश काय भांडणं करतो पोलीस?
काय
काय मदत केली का तुम्ही?
वायफाय पाहिजे होतं तिला.
आईच्या गावा मस्त आहे, समजसेवा करते तू पण. चला काय आता शॉपिंग तर झालेली आहे आपली. रक्षाबंधनला टी शर्ट नव्हता, त्याच्यामुळे रक्षाबंधनासाठी जी टी शर्ट आवडली ती घेतली. आता चला जाऊ. तेच पहिल्यांदा एवढा मॉल भरलाय बघा, आखे फ्लोअर टाईट आहे एकदम बघा. फ्रेंडशिप डे पूर्ण टाईट झालं एकदम टाईट. मस्त ती तीन जोडी सॉक्स घेतला, तीन जोडी तुला जिमला काम येतील म्हणून आता अजून तीन जोडी सॉक्स घेतला ते. तर चला हे पण जाऊ काउंटरवरती जमा करू आपण. मी कपडे घेतले तेव्हा तीनशे नव्या तीनशे नव्याण्णव वाले शोधतोय.
अरे मला आवडलंच नाही तर काय शोध.
त्याला कधी असं तीनशे वाले टी शर्ट शोधतोय, काही भेटत नाही ना. तर आपली शॉपिंग तर आपली झालेली आहे, शॉपिंग बस झाली आता. आता काही नाही घ्यायचं बाबा, चला जाऊ बाहेर. हे घेतलं का तीनशे वालं? आपला क्युटनेस बॉय पीएम हा पण आलेला आहे.
मला ओळखतो. अरे केस खालते कशी पडली?
हे आज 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 जाम भारी दिसतो तू, आई शपथ.
जाम भारी पण दिसतो आणि भाई ट्रॅफिक आवडी होती ना, पार्किंगला अर्धा तास गेले माझा.
हा हे घे तुझ्यासाठी मी फ्रेंडशिप डे म्हणून तुला कपडे घेतले मी, हा का?
Thank you guys, मला एवढा गिफ्ट केले भाईने.
खुश का? गाईज आज फ्रेंडशिप डे म्हणून याच्यासाठी मी कपडे घेऊन दिले याला, काय की लय गरीब पोरगा हो म्हणून याला कपडे घेऊन दिले मी.
हा ना. नाही एक काम कर तू मला हातात पकडा असेल तुम्हाला घेऊन जा.
हा
दिले पीएम ला गिफ्ट.
आईला गाईज, आता यो पीएम नी मस्त लाल टी शर्ट बघली. आता बघू आता याच्यात स्मार्ट दिसतो का यो.
स्मार्ट तर आहेच मी गाईस, बघू शकता लाईव्ह मध्ये आहे का नाही कमेंट मध्ये सांगा.
ए आईच्या गावात गाईज, एवढा गोरा ना कोणीच नसलो.
हा नाही
छातीवरची केस काढली वाटत.
नाही रे, ती खरली पोरीच्या प्रेमामध्ये.
यांना पण जरा गरीबांना कपडे घेऊन देऊ. ते ज्या आयला असं वाटतं मॅक्सी घातली का तुम्ही.
अयो बाई, आणि कसे येते बा?
हे काय कोण काय आहे हे?
हे पण घेऊ का?
एक हे एक नंबर वाटतं रे हिपहॉप पांड्या. हा हा, ये बाई, पैसे चोरतोय याच्यातल्या.
हे
दिले पैसे चोर रे.
काहीच बघा, भांडण होते बाहेर, गर्दी बघा.
पैसे चोरच्या त्यांना एकच जण ना मी त्यांना त्यांना एकच जण मी पैसे चोरचे सांगतो मला.
काय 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 मॉलच आपलं आहे काय?
हे घेऊ का?
मी काय ऐक ना गाईज, यांनी एवढा भारी एक डान्स होऊ दे.
हम्म.
काय बात आहे काय,
पॉपी पॉपी असं टी शर्ट आहे रे भाऊ.
एक नंबर. गाईज बघा, पहि- पहिल्यांदा मॉलमधून टी शर्ट घेतल्यामुळे किती खुश आहे बघा.
हा ना, गरीब माणसं.
चला बघू रे बघू.
हे घेऊ का? नको.
ये जा लांब
आय, पका मोठा वाटतं ना.
लांब जा ना. बघ इकडे बघ ना, इकडे बघ ना. जायला कसलं वाटतं बघ. प्लीज जरा काला मुंगूस वाटतो याच्यात.
नको रे, पण आहे भारी, पण जरा एक साईज कमी पडतो रोज.
हो ना. हॅलो हॅलो हॅलो, ज्या आईची ज्या तर. चला गाईज, आलेले आहेत आपले.
अरे
करोना आले, झाड दुखते. ठीक आहे ठीक आहे, यायला बरा काम आहे तुझं. चला गाईज, आता आपली सगळी पोर आलेली आहेत. चौधरी काय हॅपी फ्रेंडशिप डे. अरे सोड रे, ते हसते रे बाय. दीडशे दीडशे हजार टी घेतलं ते. गाई चला गाई, आता आपली अख्खी पोर आला ते. गाईज, आम्ही केएफसी ला आलो, पण केएफसी ला जाम गर्दी आहे म्हणून म्हणून आता पोराचा विचार चालू आहे की धाब्यावरती जायचं जेवायला.
आला नाही हो, आला नाही. हा
हे बोलतो चिकन तलू.
ना ते बुजून का लागला चिकन नाही.
हा. काय होतं काय काय खायचं काय नाही
केएफसी घेतली तू?
जे मागवले. अरे गाईज, मी मी काय बोलले ना, बिंदास केएफसी केएफसी खाऊ केएफसी.
खोटा बोलतो तू, खोटा.
पण विषय असा आहे, हे बघा टेबल आखे टेबल आखे पॅक आहेत.
नशीब नशीब केएफसी बोलला.
ए भाई मागवा, मला काही विषय नाही, मागवा तुम्ही. चला ना मग.
ए चल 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 चल. ए थांब ना.
कर कर एकदा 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 काय कर एकदा काय कर हे माझ्यासाठी एकदा, माझ्यासाठी काय कर काय कर एकदा एकदा.
नाही रे,
यायला येणार आता. काही चला बघू आता इथं जेवायचे काय नाही, नाही तर मग डायरेक्ट धाब्यावरती जाऊ आपण. आता पीएमचा थांबले थांबे, हे थांबा ना जरा.
त्याच्या थैलीमध्ये
हे गाई माझ्या थैलीच्या मागे लागला तरी लोक. अरे दे रे, अरे पाचशेचे सॉक्स आहेत ते.
थैली
अरे पाचशे रुपयाचे सॉक्स आहेत.
माझ्यात पण घे ना माझ्या.
हे नको, हे फाटत फाटत थैली फाटत. अरे याचा ब्लॉग घे, अरे याचा ब्लॉग घ्या ते.
सॉक्स कितीला आहे?
पाचशे रुपयाला घेतला तरी बाबा ते. ठेवा ना रे गपचूप, नका गरीबाची मजा घेऊ.
भाई.
गरीबाची.
ए दोनशे रुपयाला दोनशे.
ए नका, ए अरे ते, अरे ते कॅश, अरे कॅश दिले ते कॅश. ए नको थांब, फाटले काय कोणी तुझ्या आईला. ए जलतन रे काय, हे बघ काय जलतन माझ्यावरती. हे बघ तीन तीन कॅमेरे चालले नाही, थैली फाडताय माझी.
वन नाईन नाईन आणि आवडी मोठी पिशवी.
जलतन रे माझ्यावर, बाकी जलतन ही याही शॉपिंग नाही केली माझ्या, जलतन माझ्यावरती.
अरे काली पिशवी होती.
जाऊ दे. ए घे रे आपला डान्स घे. गाईज आता यो पीएम हा मेट्रो मॉल मध्ये डान्स करणार आहे.
ऐक, तुला डायरेक्ट ना मध्येच जाऊन ना तिथून व्हिडिओ काढतो.
हे मध्ये असं ए घे, ए तुझ्या आईचे ए
मारे. ए मला द्या का, मला द्या का.
तुझ्या आईचा भांगडी करते काय भेटणार रे.
पाहिजे का? पाहिजे.
काय करते चौकन चौकन आरसा घे घे. एक एक दोन तीन.
चौकोनी अर्धा.
ए पीएम घे ना पुरे.
खरं सांग, इच्छा नाही का नाचायची?
ए जय अरे इच्छा
अरे नाही इच्छा माझी नाचायची.
कशाला त्याला फोर्स करतो रे?
होईल तू इच्छा. अरे रिॲक्शन लय येतात मागून.
अरे कॅप्शन शोधतो रे सारखं.
घे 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 ए पीएम ए तुला कॅप्शन ठेवली.
मला का नाचायला समजते का?
एक एक दोन तीन. घे ना रे तुझ्या आईला. ए घे रे घे. एक एक घे एक एक दोन.
काय बोलतो बघ ना.
अरे घे ना तुझ्या तर आईला.
अरे बहिणी जाऊया काय बी सांगते तू.
नाही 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 घे घे घे.
हा
आजी बघ, आजी बघ माग. घे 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 एक घे एक घे घे.
थांब, आजीची गाडी पंक्चर करशील कोणी
एक एक दोन तीन.
काय मी काय
चौकोन चौकोन. <laughs> नाही घे घे घे. हे बघ पोरी आल्या मागे, रिॲक्शन घे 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 घे. एक एक दोन तीन. ए घे रे, अरे घे पटकन एक. ए घे रे, ए मारेल घे पीएम पीएम. ए घे रे एक डान्स एक डान्स. माझी फरमाईश आहे, ऐक ना. माझ्या माझी माझ्या माझ्या युट्यूब फॅन्स लोकांची फरमाईश आहे. घे ए घे रे. ए हट रे मध्ये.
थांब ना जरा, मूड होऊन दे ना माझा.
कसला मूड?
मूड करू का?
हा
<laughs> घे ना घे ना जा घे ना. रिॲक्शन मारे मा कसा पाहिजे घे नाच.
अरे मॉल मध्ये कोण नाचते काय? पागल आहे का? मॉल मध्ये नाचेल कोणी?
नाही नाच तू नाच घे घे नाच तू नाचाच आहे ना तुला.
अरे बहिणी जाऊया तुम्ही
चल एक एक दोन.
थांब थांब, तुला मी आलू सांगन, मी नाचता नुसती गोंगाट घालू नको, तेव्हा नाचन मी.
हा हा ठीक आहे ठीक आहे चल घे.
अरे घे नको बोलू, मी नाचन जाऊ सांगू
त्याला रे हा गाईस निघू घरी आता.
पहिले सांग.
गाईस आता आम्ही चाललेलो आहे एडिडास मध्ये.
हा
पैसा लय पोरांच्या जवळ, फक्त पोरं काढत नाही पैसे. काय करतोय रे, काय करतोय? मग ही आसोली पडली, हे मशीन बंद झाली. गाई याने याने बटन दाबला, ती मशीन बंद झाली. हे ती पडली असते पोर. चला गाई आता आम्ही चाललेलो आहे एडिडास मध्ये. चला कोण चला. एक दीडशेच्या चपली घालणारा पुमा मध्ये आले तू. हा तेव्हा प्राइस बघते बघ. हवा टाईट झाली का?
आवडाईट या माझ्या दाराजवळ कावल्या पडल्या असतील. एक कावल्याने चप्पल नेली माझी, समजलं का?
कोणी नेली?
कावल्याने.
अरे तूच कावला दिसतो.
कोणी नाही रे.
ए या काय वहिनी जरा तोंडाला गेलते माझे.
गाईस चला तर पुमाला आलोय आम्ही आता. इथं काय भेटतं का बघू. अरे अरे इथं चारशेचे नाही भेटत.
कोण मग चारशे घ्यायला?
मग तू काय करतोय? चारशेचे शोधते मग.
दुकान गेला का विकत
अरे मग मग मगापासून तू टॅक्स शोधतोय कितीला आहे.
काय काय यो मी आणले ते देवलांचे चप्पल करून
काय रे गाई, हे पीएम बोलतो देवळामधून चप्पल चोरले बोलतो.
तू देवलाच्या काले द्या देवलांच्या मिनी धवरे ती मांडलेली चप्पल आणली एक गुरुवारच्या बाजाराच्या देवलाच्या.
का? काय तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
गायकवाड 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 ऐक ना.
बघ अख्खा नाव आहे पुमाचा.
ए गायकवाड ऐक ऐक, ही ही बु ही बुटा कुठली आहेत?
गुरुवारच्या बाजारांचे आणले मिनी धवरे.
ते तुला तो वाटायला लागला गुरुवारचा. हे चल, तो वाटायला लागला चल. त्याला काही या आमची पोरा, ही आमची पोरा अशी मस्ती करता म्हणजे आम्हाला दुकानात हाकलतात डायरेक्ट.
दोन गावात चालला.
गाई यो ना यो दरवाजा ढकलतो. त्याला गाई आता पुमा झाला, आता एडिडास आवडला काही.
शॉपिंग झाली काय पुन्हा आता एकदम साधं झालं.
गाई सगळे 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 ब्रँड फिरलो मग काय भेटलाय सर.
मी जाम गरीब आहे.
अरे ना आगाला गेले आगाला तर
सूरज काय करतोय? कुठे गेले सूरज? हाकायला गेले का?
वळशन का
कुठे कुठे गेले यो?
आगाला
हे निघ रे. सूरज काय करतोय? ए गायकवाड, अरे काय गरीबावाने बसले मॉल मध्ये.
गाडी
अरे गरीब आहे ते गरीबच बसेल ना.
या या चल मस्त मॉल.
तुमच्या काय शेड आहे?
ए हाती चला काय वैताग आला.
आते ना अरे
आते तो मगर आहे
ज्या आयला लय भूक लागले, आता काय ते खायला जाऊ. कधीपासून फिरत बसले मॉल मध्ये. हे सूरज काय घेतो काय माहिती आपला एडिडास मध्ये. हे सूरज भाईने पण शॉपिंग केले. हम्म, हिरवा गवत घेतले नुसता.
गवतान दिसल्या बोल बोल दिल्यावर
हे कुठं हे कुठं आले हो? हे आले कुठे?
बाहेर निघालो तुला बोलतो.
साखरपुड्यात.
ब्लॉग चालू ठेव, बाहेर निघालो ते बरोबर लेवल करतो मग.
का
यांचं भांडण झालं बघा.
ये का मावशीचं पोर आहे ना तुझे याच्या समोर नाही बोलू शकत.
काय हे सूरज यांनी काय यांनी काय कधी
ते का
नाही नाही नाही, बाहेर बाहेर बाहेर
बोल गाई. सूरज बोलतो याने काही सहा हजारचे कपडे घातले नसतील बोलतो. तुला बोलतो काय रे सहा हजारचे का?
नाही घातला मी, घातलाच नाही. माझे अक्कलदार माझे काढले,
चालेल हे तुम्ही घातला एडिडासचे कपडे घातलात का?
नाही अक्कलदार माझे काढले. मला एडिट असते येरा लोकांसारखं वाटते. हे लोक असू दे जवळ, त्यांना कोण घाबरते नाही.
घाबरला तू पक्के मारते ना एडिडास वाले.
काय मला आवडतच नाही एडिडास. मला पुमा हे बघ,
पुमा आवडतो. ही कुठली उल्हासनगरची बुटं वाटतं मला ही.
हे पुमा आहेत ना,
ही पुमा कुठली आहेत?
हे गौतम दिल्यावर दिसत तरी ते टी शर्ट दिसेल का?
याला द्या काहीतरी आपल्या एडिडासचा काहीतरी असेल तर याला स्पॉन्सर करा. बिचारा कपडे नाही उल्हासनगरचे कपडे घालून दिवस चालला त्याचे.
आतमध्ये चड्डीला वाटतं.
काय झाले?
होल पडले चड्डीला.
कोणच्या कुठल्या
माझे आतमध्ये.
आईचा घाणेरड्या
तुझं तिथे कपडे घेते एडिडासचे, तू घेणार आहे का नाही?
मी नाही ना, पैसे नाही ना माझ्याकडे.
का?
गरीब आहे का भाऊ?
गरीब परिस्थिती.
अरे भाऊ याला काम कामाला ठेवतो एडिडास मध्ये.
ठेवतोय का?
अरे ते कस्टमर ना, अरे याच्या दात, अरे ते कस्टमर थोबाड बघून कपडे नाही घेणार उलट.
अरे आणि जात नाही कसलं कोणचा माझा
काय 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 बोलला काय बोलला?
कधीच जात नाही कसले.
ते राहू दे, तू कपडे का नाही घेत ते सांग मला.
एडिडासचे कपडे
कपडे एडिडासचे आवडत नाही मला. मला कुठले आवडतात माहित आहे का? ते नाही का बॉम्बेला ते गलीमध्ये
ते भारी आपले दीडशे रुपयाला. काय
हा ना, हे बघा काय काय पैसे नाही आपल्याकडे तर नाही घ्यायचं, माझ्याकडे
दीडशे रुपयाला.
पैसे नाहीत का?
आहेत तो घेत.
चड्डीला भोका पडले.
आत माझ्या चड्डीला बी बोका पडला, कोणी स्पॉन्सर करताय का?
गाईज याला आता बड्डेला मी चड्ड्या घेऊन देतो, याच्या अंडर पॅन्टीला खड्डे पडला ते.
ए आज फ्रेंडशिप डे, मला चड्डा घेऊन देतात.
आम्ही देऊ का? घे घे.
नको तू त्या थैले धरायला सांगशील मग.
चला सूरज मात्र आलेला आहे शॉपिंग करून. चला गाईज आता आम्ही चाललो. हे चला ना, भूक लागले कौशा चल ना, भूक लागले. चला आई घरामध्ये कधी चाय ना पी आणि स्टारबक्स पियाला आले इथं. काय रे कितीला घेतली?
मग शेड आहे ना तेवढा. हा, ही आपल्याला भेटली ऑफरला पाचशेची.
कितीला घेतली? पाचशे रुपयाला का?
स्टारबक्सची कॉफी कुठेच प्यायची नाही तर बाहेर
काय
ही कॉफी पिणार आहे तू?
हा
ही कॉफी पिणार आहे तू?
काही कॅमेरा बघ किती चालू आहेत, कॅमेरा बघा, कॅमेरा बघा किती चालू आहेत.
आणि तरी पण
प्यायला पाहिजे तुला ही कॉफी पाहिजे.
तर काही यो शर्ट आहे, शर्ट.
ही ही घे घे.
ए स्टारबक्स पाच झाला. ए गायकवाड, हे मी काय ऐक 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 मी काय ऐक, अरे पडशील पडशील हळू. मी काय तो यांनी केव्हा स्टारबक्स पिली असेल का?
अरे ह्योच कॉफी वाणी काले काले वाणी कॉफी
पीएम तुला स्टारबक्सची कॉफी आवडते का?
हा नाही रे, आवडत नाही.
असा दिसतो.
यो तिथंच पिऊन यायचा ना, तिथं दाखवायला घेऊन आले आम्हाला.
काय
<laughs> काय रे ए स्टार स्टारबक्स दाखवायला आणले का स्टारबक्स?
जा, आम्ही बसतो, तुम्ही जा घरा, मग जा घरा. अरे हा ना, जा घरा, जा घरा निघ.
घरात पोरायच्या
बघा आम्ही आलोय जेवण करायला आता. आता इथं लपेटा मागवल्या आता.
वांग्याची चटणी
<laughs> वांग्याची चटणी का? पीएम हो तुझ्या सारखा दिसतो पाहिजे सेम.
कोण माहेर का?
वांग्याच्या भरीत
मग क्युटनेस आहे.
मी क्युटनेस आहे. काय रे कम्पेअर करतो?
तसला काही जेवण करू, जाम भूक लागले. आणि सुराने जिम आणि काय खातो का राईस.
अक्कलदात काढले.
चला पटापट जेवण करून घेऊ आपण.
आयला सँडविच करत होता तेव्हा.
<laughs> चला
आणि करून घेतला.
चला गाई मस्त आम्ही आता जेवण वगैरे आलोय आता ना. आता आम्ही चाललोय घरी ना. आमची मैफिल बसले नाईन्टी फीटला. तर चला काही आता जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल ना की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोण विसरू नका.
तू सकाळपासून घेतला ब्लॉग?
Bye bye. नाही आता घेतला मग.